kamali या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला खूपच इंटरेस्टिंग आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. ज्या गोष्टीची, ज्या क्षणाची तुम्हा सर्वांना, आम्हा सर्वांना आतुरता होती, अक्षरशः तो क्षण इथे आता महाजनांच्या घरामध्ये घडलेला आहे. तो म्हणजेच की राजनने कमळीला अन्नपूर्णासमोर लेक म्हणून आणताच कामिनीला अटक झालेली आहे, तिच्या पापांचा घडा भरलेला आहे आणि शेवटी दोघी आजी नात्या कायमच्या कायमच्या एकत्र आलेल्या असतात आणि सगळा महाजनांचा कारभार, सगळी महाजनांची प्रॉपर्टी आता इकडे वाचलेली असते, त्याचबरोबर कमळीच्या हाती गेलेली असते. हे सगळं कसं झालं, कशा पद्धतीने झालं, त्याचबरोबर कामिनीला मात्र तिने केलेल्या गुन्ह्यांची, तिने केलेल्या पापाची शिक्षा कशी भेटली, हे सगळं सगळं आपल्याला ह्या आजच्या ट्विस्टमध्ये जाणून घ्यायचं आहे, पाहायचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तुम्हाला सुद्धा हा जो काही मालिकेत ट्रॅक आलेला आहे तो ट्रॅक तुम्हाला सुद्धा फारच आवडेल याची पूर्ण खात्री आहे. तर आता प्रेक्षकांनो, आपण पाहतो की इथे आता जो काही राजन आहे तो राजन फारच खचलेला असतो, कारण अन्नपूर्णाची अवस्था त्याला पाहवत नसते आणि त्याचमुळे कमळीने इथे निंगीला हाताशी धरून, मदतीला धरून फारच मोठा एक प्लॅन बनवलेला असतो आणि तो प्लॅन म्हणजे तिने आता इकडे महाजनांच्या घरी निंगीला पाठवलेलं असतं आणि सांगितलेलं असतं, तू महाजनांच्या घरी जा आणि असं सांग की गौरी म्हणजेच अन्नपूर्णाची मोठी सून, राजन काकाची बायको कर्जतच्या फार्म हाऊसवरती आहे. ही सगळी गोष्ट जेव्हा निंगी सांगते तेव्हा कामिनी अलर्ट होते आणि त्यावरच कामिनी खूप मोठा प्लॅन बनवते की आता जी काही गौरी आहे ती गौरी माझ्याच ताब्यात येणार आहे, तिला काही जरी झालं तरीसुद्धा मीच मारणार आहे आणि तिला मारून त्याचबरोबर तिची मुलगी कोण आहे, कुठे आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी काढून घेणार आहे. त्यामुळे तिने खूप मोठा प्लॅन बनवला. त्या प्लॅनमध्ये कमळीने बरोबर कामिनीला अडकवलेलं असतं आणि अडकवल्याच्या नंतर तिच्याकडून सत्य वधून घेतलेलं असतं. त्याचबरोबर त्याचा खूप मोठा सुद्धा पुरावा तिने इथे मिळवलेला असतो ऋषीच्या मदतीने, पोलिसांच्या मदतीने. हे आपण कालच्या ट्विस्टमध्ये पाहिलंच आहे, जाणून घेतलं आहे. पण आता तिथून पुढे आपण जाणून घेणार आहोत की इथे आता सगळं काही झाल्यानंतर कामिनी तिथून निघून आलेली असते. कामिनी तिथून निघून आल्यानंतर ती म्हणत असते, नाही, काही जरी झालं तरीसुद्धा मला अटक होऊ शकत नाही. मी कोण आहे? मी कामिनी आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता फक्त 2च दिवस उरलेत, त्यानंतर काहीही होऊ दे, अन्नपूर्णाची मोठी नात घरात येऊ दे किंवा तिची सून घरात येऊ दे, त्याने मला काहीही फरक पडत नाही. त्यावर आता इकडे जी काही अनिका आहे ती सुद्धा कॉलेजमध्ये जाऊन बोललेली असते की 2 दिवसानंतर ह्या कॉलेजचा सगळा कारभार, ह्या कॉलेजची ट्रस्टी मी असणार आहे. तेव्हा ऋषीने स्पष्टपणे सांगितलेलं असतं, तू काही डोक्यावर पडली आहेस का? अगोदर पहिले शिक्षण पूर्ण कर. एकदा का तुझे शिक्षण पूर्ण झाले की मग तुला जे काही उद्योग करायचे, ज्या काही गोष्टी करायच्या आहेत ना, त्या गोष्टी आणि ते सगळे उद्योग तू कर. तेव्हा आता इकडे अनिका म्हणत असते, ते तू मला ऋषी सांगू नकोस, कारण काही जरी झालं ना तरीसुद्धा हे तर मीच करणार आहे. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे मीच ह्या सगळ्या संपत्तीची मालक असणार आहे, मीच वारीस असणार आहे, असं सुद्धा इकडे तिने स्पष्टपणे सांगितलेलं असतं. पण आता कमळी आणि त्याचबरोबर निंगीच्या डोक्यामध्ये फार मोठा प्लॅन इथे शिजत असतो. दुसऱ्या बाजूला हे सगळं काही इथे घडत असताना जो काही राजन आहे तो राजन मात्र इथे आता अन्नपूर्णाच्या बाजूला बसून रडत असतो. तो म्हणत असतो, आई आई तुला ह्या अवस्थेमध्ये ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मला नाही ग पाहत, मला नाही ग बघवत, मी काय म्हणतो काय नाही ह्या सगळ्या गोष्टी तू एकदा पाहून घे ना, बघून घे ना. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की आता जी साधना मावशी म्हणून, जी सरू साधना मावशी म्हणून इकडे ऋषीच्या घरी राहत असते, तिला कसला तरी संकेत येतो. ती म्हणत असते, नाही ह्या सगळ्या गोष्टी अशा होता कामा नये, हे देवी तुळजाई काही जरी झालं ना तरीसुद्धा माझ्या कमळीचं तू रक्षण कर, कारण कमळीच्या आयुष्यामध्ये पुढे काय लिहून ठेवले काय नाही ह्या गोष्टी तिला सुद्धा माहिती नसतात आणि त्याचमुळे ती इथे हे सगळं काही बोलत असते. त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण पाहतो की अन्नपूर्णा काहीही बोलत नसतात, हा नाही की हू नाही, त्या अगदी शांतपणे पडलेल्या असतात. ज्या नातीची एवढ्या दिवसापासून त्यांनी वाट पाहिली तीच नात आज इथे नसते आणि तीच नात आज इथे नसल्या कारणाने त्यांना फार वाईट वाटत असतं आणि त्याचमुळे त्या त्याच धक्क्यामध्ये हरवलेल्या असतात. आता त्या सगळ्या ह्या धक्क्यामध्ये हरवल्यानंतर आता राजन म्हणत असतो, नाही काही जरी झालं ना तरीसुद्धा मला आईला असं हरताने नाही पाहायचे, आई माझं सगळं काही आहे आणि त्याचमुळे काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे मी माझ्या आईला बरं करणारच आहे. माझ्या आईला ह्या गोष्टीची मी खात्री पटवून देणार आहे की इथे काही जरी झालं ना तरीसुद्धा मी आहे आणि मी असताना तुला ह्या सगळ्या गोष्टीची काळजी करण्याची काहीच गरज नाही, असं इकडे राजन म्हणत असतो. तेव्हा तो आता इकडे अन्नपूर्णाला एका गोष्टीची पूर्ण गॅरंटी देत असतो की आई हे बघ, तू काळजी करू नकोस, तुला एक गोष्ट सांगू का, अगं आनंदाची गोष्ट आहे, तुझी मोठी नातसुद्धा जिवंत आहे आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगं आपली गौरी ती सुद्धा जिवंत आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी तुला वेगळ्या आणि नव्याने सांगायला पाहिजेत का? तू एवढे दिवस झालं आपल्या आपल्या ह्या सगळ्या गोष्टीची वाट पाहत होतेस. अगं मी सगळी काही इकडे पोलीस त्याचबरोबर त्या सगळ्यांना इकडे कामाला लावलेलं आहे. एवढे दिवस आपण वाट पाहत होतो तर ती गोष्ट आता इकडे मार्गाला लागली, फळाला आली. त्यामुळे तू आई अशी हरवून जाऊ नकोस ना गं प्लीज, असं म्हणून तो आता बाहेर पडतो. आता बाहेर पडल्यानंतर त्याला मध्येच रस्त्यात कमळी भेटते. तेव्हा कमळी म्हणते, काय झाले राजन सर, तुम्ही खूप अस्वस्थ आहात, काही प्रॉब्लेम आहे का? अन्नपूर्णा आजीकडे मी येतच होते, पण काय ना तिथे आल्यानंतर मला थोडंसं त्या कामिनी आजींचं आणि त्यांचं म्हणणं पटतच नाही, पण मला तुम्हाला काही गोष्टी सांगायच्यात म्हणूनच मी येणार होते. तेव्हा राजन म्हणतात, बोल ना काय झाले?
तेव्हा कमळीने काल जो काही प्लॅन केला होता, कशा पद्धतीने कामिनीकडून सगळं सत्य वधवून घेतलं, कामिनी कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व आहे, हे सगळं काही सांगितल्यानंतर आता राजन म्हणत असतो, हे सगळं असं आहे. तेव्हा लगेच कमळी म्हणत असते, हो राजन सर, हे सगळं असंच आहे. ह्या सगळ्या गोष्टी दुसरं तिसरं कोणी नाही तर कामिनी आजीने करून घेतल्या आहेत आणि तुम्हाला त्याचा पुरावासुद्धा माझ्याकडे आहे, असं म्हणून जो व्हिडिओ शूट केलेला असतो तो व्हिडिओसुद्धा ती दाखवते. आता खरं तर तो व्हिडिओ ऋषीच्या मोबाईलमध्ये असतो बरं का. ऋषीची आणि पुन्हा राजनची ती भेट घडून आणून तो व्हिडिओ दाखवते. त्यानंतर आता इकडे कमळी म्हणत असते, राजन सर, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आज सकाळी अनिका कॉलेजमध्ये आली होती आणि ती सांगत होती की 2 दिवसानंतर कॉलेजचा कारभार आणि कॉलेजची ट्रस्टी दुसरं तिसरं कोणी नाही तर तीच असणार आहे. तेव्हा राजन म्हणत असतात, म्हणजे मला नाही समजलं. हो राजन सर, ते मला कळत नाही, पण ती सगळं ह्याच पद्धतीने करते. आता ती सगळं हे ह्या पद्धतीने का करते, कशामुळे करते हे तर मला काही माहिती नाही, पण मी तुम्हाला हे सगळं काही सांगते की काही जरी झालं ना तरीसुद्धा अनिकाच्या हाती आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी अशा होऊ देऊ नका, एवढंच माझं तुम्हाला म्हणणं आहे, असं सुद्धा आता इथे ती बोलू लागते. त्यावर राजन म्हणत असतात, कमळी मला आता खूप टेन्शन आलंय, ह्या सगळ्या गोष्टी कशा कराव्या, काय करावे हे सगळं मला अजिबात समजत नाही गं, मी फार खचून गेलोय. मला आता इकडे आईला कसं सांगावं, आईसमोर तिची मोठी नात कोण आणि कशी सादर करू, गौरी सोडून गेली, गौरीला असं वाटतंय की तिचा आणि माझा संसार इथे होऊ शकत नाही, मी माझ्या संसारात आनंदी आहे, खुश आहे असं तिला वाटतंय. बोल ना तू, काय करू मी, कशा पद्धतीने हे सगळं प्रकरण निस्तरू, असं म्हणून राजन कमळीसमोर रडू लागलेला असतो. तेव्हा राजन म्हणत असतो, कमळी जर मी तुझ्याकडे एक गोष्ट मागितली तर तू मला देशील का? तेव्हा कमळी म्हणत असते, बोला ना राजन सर, काय हवंय तुम्हाला, तुम्ही म्हणाल ती सगळी गोष्ट मी करायला तयार आहे, तुम्ही म्हणाल ते सगळं मी करायला तयार आहे. तेव्हा राजन आता त्याचा प्लॅन कमळीला सांगतो. तो म्हणत असतो, हे बघ, मला मदत कर, माझी मोठी मुलगी म्हणून, आईची मोठी नात म्हणून तू आमच्या महाजनांच्या घरामध्ये येशील का? तेव्हा कमळी थोडा वेळ विचार करते आणि त्यानंतर ती म्हणत असते, मला आई सोडून आबा सोडून कोणीच नाही आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुमच्या रूपात मला बापाचं प्रेम मिळाले, आजीच्या रूपात मला आजीची माया मिळाली, त्यामुळे ही सगळं मी करायला तयार आहे. असं म्हटल्यानंतर लगेच आता इकडे दुसऱ्या बाजूला राजन तिला घरी घेऊन आलेला असतो. घरी घेऊन आल्याबरोबर इकडे अन्नपूर्णासमोर तो तिला सादर करतो आणि म्हणत असतो, आई सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी गोष्ट आपल्या हाती लागली. अगं एवढे दिवस आपण जिला शोधत होतो ती तुझी नात म्हणजे कमळीच आहे. अगं माझी आणि गौरीची मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून कमळीच आहे. अगं कमळी सिद्धटेकची आहे, तुला कळतंय का आई, कळतंय का? हे सगळं काही ऐकल्यानंतर कामिनी तर फार रडून घायाळ झालेली असते. तिला तर कापरच फुटलेली असतात, कारण पुरावासुद्धा कमळीसोबतच आहे. आता माझं काय होणार आहे? पोलीस आलेले असतात. पोलीस म्हणत असतात, कामिनी मॅडम तुम्हाला मी अटक करायला आलो आहोत.
तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीच्या मागे आहात. त्याचबरोबर गौरीचा ॲक्सिडेंट आणि त्याचबरोबर इकडे खोटी नात म्हणून तुम्हीच आणलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा आमच्याकडे पुरावा आहे असं म्हटल्यानंतर अन्नपूर्णा बऱ्या झालेल्या असतात. त्याचबरोबर त्यांना थोडंसं बरं वाटत असतं तेव्हा त्यांनी औक्षणाचं ताट आणायला सांगितलेलं असतं. आता कमळीचं एका बाजूला त्या औक्षण करत असतात, आशीर्वाद देत असतात, तर दुसऱ्या बाजूला पोलिसांनी कामिनीला बेड्या ठोकलेल्या असतात आणि तिला पोलीस घेऊन जाताना सुद्धा दिसत आहेत. कामिनी रडत असते पण तिला मात्र कोणीही सहानुभूती दाखवत नाही. तेव्हा औक्षण झाल्यानंतर आता इकडे कमळी अन्नपूर्णाला घट्ट मिठी मारत असते आणि म्हणत असते, आजी मीच तुमची नात आहे. इकडे सदानंद आजोबांना सुद्धा पहिल्यापासूनच माहिती असतं की इकडे कमळीच त्यांची मोठी नात आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा फारच आनंद झालेला असतो. पण सगळ्यात आणि लाजीरवाणी गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, इकडे अनिकाचे तर आता पूर्ण बाजार उठलेला असतो. तिची ती ग्रॅनी आजी पोलीस स्टेशनमध्ये गेलेली असते चक्की पिसायला, तर त्याचबरोबर ही रागिनी तर कोणत्याच कामाची नाही, त्यामुळे अनिकाच्या प्लॅनचे सुद्धा पूर्ण 12 वाजलेले असतात. शेवटी काय तर आता खऱ्या खोऱ्या आजी नात्या एकत्र आलेल्या असतात. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि त्याचबरोबर ट्विस्ट जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका पुन्हा नवीन अशा इंटरेस्टिंग ट्विस्टसोबत. तोपर्यंत पाहत रहा कमळी.